मी या दौलत कारखान्यामध्ये कामाला लागलो, संघटनेमध्ये काम केलं. मध्यंतरी कारखाना आठ ते दहा वर्ष बंद झाला. आमची इतकी परिस्थिती वाईट आली, सत्तर रुपये शंभर रुपये अशा मजुरीवर दिवस काढले. त्या टायमाला पगार वाढणार, त्या टायमाला कारखाना बंद झाला. आम्ही आंदोलनं केली, कारखाना चालू करा. इथं काही कंपन्या आल्या, ते इथून गेले, काय गेले काय माहिती, त्याच्याबद्दल आम्ही बोलणार नाही. अधांतरी कामगारांचा प्रश्न आणि पण कामगार अंधारातच राहिले. हा कारखाना चालू होण्यासाठी आम्ही बँकेमध्ये दबाव टाकला, विक्री करा प्रसंगी चालू ठेवा. पर्यायानं सरप्लस ऍक्टनुसार दोन हजार एकोणीसला हा कारखाना निविदा जिल्हा बँकेनं काढली. अथर्व ग्रुपचे चेअरमन Mansing Khorate यांनी हा कारखाना घेतला. कारखाना घेतल्यानंतर त्यांनी सुरुवाती एक दिवसापासून आमचा सगळा कामगारांचा पगार देणं, उत्तम प्रकारे कारखान्याचं एक्सपान्शन केलं, स्वच्छता केली, लाईट दिली, पाणी व्यवस्था केली आणि कारखाना चालू करण्याचं काम केलं. चढता आलेख जसं जसं म्हणत दिवसाला पाच वर्षामध्ये आलेख वाढत गेला आणि क्रशिंग त्यांनी वाढवलं.